महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
माजी नगरसेवक दोंडाईचा.
हॅलो.
पवार साहेबांच्या पर्यंत आपल्या टाळ्यांचा आवाज गेला पाहिजे.
जय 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 राष्ट्रवादी, जय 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 राष्ट्रवादी.
हो राष्ट्रवादी, रावांचे आम्ही सच्चे राष्ट्रवादी.
पवार साहेब.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादी, पवार साहेबांचे आम्ही सच्चे राष्ट्रवादी. पवार साहेबांचे आम्ही
सच्चे राष्ट्रवादी.
हात उंचावून पवार साहेबांचं स्वागत करीत आपल्या सगळ्यांना. हात वर करून सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बोलो रामकृष्ण हरी.
शरीरात शेतकरी माझा सुखी हो व्हावा, काया आईसाठी बळीराजासाठी भवानी दे साहेबांना वरदान. सुजलाम सुफलाम या राज्यासाठी पवार साहेबांचे
पवार साहेबांचे आम्ही सच्चे राष्ट्र.
जोरदार टाळ्या, सगळ्यांच्या टाळ्या पाहिजेत. साहेब जय साहेबांचं या दोंडाईच्या नगरीमध्ये हात उंचावून आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात.
सोन्याचे दिस हो राज्यात, किमया हो करतील पवार साहेब. गोरगरिबांचा हो दिन दुबळ्याचा हो जाणता राजा हा शूरवीर हो.
सुजलाम सुफलाम,
जोरदार टाळ्या.
सुजलाम सुफलाम बळकट
त्याचे हात करूया बळकट.
पवार
साहेबांचे आम्ही सच्चे राष्ट्रवादी,
राष्ट्रवादी आम्ही
सच्चे.
रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा जोरदार आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
हॅलो हॅलो,
आपण सगळ्यांना नम्र विनंती करतो, आपले सगळ्यांचे दैवत आदरणीय पवार साहेबांना आपण ऐकायला आलेले आहेत.
जोरदार शांत राहा.
सगळ्यांना विनंती करतो की आपण खाली बसून घ्या प्लीज. पुढचे लोक खाली बसा. चालू कर.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया शेतकरी, कष्टकरी, युवकांच्या प्रश्नाची जाणीव असणारे भारतातील एकमेव नेता आणि भारतीय राजकारणाचे जाणते नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं जोरदार टाळ्यांनी शिंदखेडा मतदारसंघात जो आपण स्वागत करणार आहोत.
याच्यानंतर या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बापूसाहेब रावल आपले मनोगत व्यक्त करणारे, जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. आदरणीय बापूसाहेब रावल.
मित्र, प्रत्येकाने हात वरती करून साहेबांचं अभिवादन करावं. हात वरती करा. शरद रावत हे या महाराष्ट्राचे सुपुत्र नसून या ते अर्थकारणाचे एक महत्त्वाचे भाग आहेत. ज्या वेळेला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर होतो. ज्या वेळेला ते मुख्यमंत्री झाले मला आश्चर्य वाटलं की ते संरक्षण पद सोडून कृषीमंत्री का झाले. मी जेव्हा त्याचा अभ्यास केला की संरक्षणच्या हाताखाली एकच सेक्रेटरी होता, कृषीच्या हाताखाली 6 सेक्रेटरी होते आणि कृषी हा या देशाचा आत्मा आहे आणि तो आत्मा त्यांनी सांभाळला होता. आता लोक मला विचारतात तुमच्या साहेबांचे काय संबंध? साहेब, तुम्ही 67 साली आमदार झाले तेव्हा तुम्ही अनिल हॉस्टेलला आले होते तुमच्या शालकाला भेटायला. तुमचा शालक एक क्रिकेटपटू होता. मी तुम्हाला आठवण करून देतो, त्या दिवशी तुम्हाला मी पहिल्यांदा बघितलं. म्हणजे माझं लक्ष होतं. तुम्हाला आणखी एक नाव सांगतो साहेब, धनराज नहार.
की जो तुमचा कार्यकर्ता होता त्याने मला घडवण्याचा मोठा हात होता. तुम्ही BMCCमध्ये होते, मी पण BMCCमध्ये होतो. म्हणजे शेवटी साहेब कुठंतरी मी तुमच्या पावलावरती पाऊल टाकायचा प्रयत्न केला, पण आता दुर्दैव तुम्ही मला जोधपूरला तुमच्या PNA मला फोन लावला, हा मुलगा काय करतोय? हा साहेबांचा जसं तुम्हालाही दुःख आहे पोटाच्या पोराचं, तसं मलाही दुःख आहे. पण आज साहेब मला मैदानात उतरावं लागलं, मैदानात उतरावं लागलं मला. आणि या जनतेच्या पाठिंब्यावरती मी मैदानात उतरलो आहे, या जनतेच्या पाठिंब्यावरती मी मैदानात उतरलो आहे. मी साहेबांना देतो एक शब्द, तो शब्द तुम्ही सर्वांनी पाळला पाहिजे. शब्द पाळणार का तुम्ही? तर साहेब मी एक लहान माणूस आहे साहेब, मला माहीत आहे की तुम्ही पूर्ण न्याय द्यायचा मला प्रयत्न केला, पण मी स्वतःहून विड्रॉ झालो की नवीन पिढीला पुढे न्यायचं. पण नवीन पिढी एवढी वाईट निघेल हा तुम्हालाही अनुभव आला आणि मलाही अनुभव आला. चालायचं साहेब, आता हे प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतं ना, तुमचं दुःख माझं दुःख आहे. आज या ठिकाणी सर्व आठवणी साहेबांच्या बरोबर सांगितल्या तर आपल्याला बराच वेळ लागेल. आपण सर्व साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथं आलात. आपल्याला परत एकदा सांगतो, संदीप बेडसे हा माझा मुलासारखा आहे, त्याच्या तुतारीच्या चिन्हावरती मतदान करून आपण निवडून द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्री संदीपदादा बेडसे आपणास आमंत्रित करते की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्री संदीपदादा बेडसे.
होऊ घातलेल्या येत्या 20 नोव्हेंबर रोजी शिंदखेडा विधानसभा मतदारसंघासाठी मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे पितृतुल्य नेतृत्व, आपले सर्वांचे दैवत, या देशाचे माजी कृषी मंत्री, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या तालुक्याचे पितृतुल्य नेतृत्व माजी मंत्री आदरणीय डॉक्टर नानासाहेब हेमंतरावजी देशमुख साहेब, आत्ताच आपण ज्यांचे विचार ऐकले
ते आपल्या तालुक्याचे माजी आमदार, कधी काळी आपल्या साहेबांसोबत विधिमंडळात काम केलेलं आणि खास करून गेले 10 वर्ष त्यांच्या आशीर्वादाची वाट मी बघत होतो, ते आज आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले पितृतुल्य आदरणीय डॉक्टर बापूसाहेब रावल, आदरणीय कामराज भाऊसाहेब, आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आमच्या मोठ्या भगिनी आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव, आदरणीय डॉक्टर दिनेशजी बच्छाव, आदरणीय ज्ञानेश्वरबाबा भांबरे. वेळ खूप कमी आहे, मी सर्वांचे नावं घेत नाही, मला सन्माननीय व्यासपीठ म्हणून सर्वांनी माफ करावं. सन्माननीय व्यासपीठ, साहेबांचे विचार ऐकायला उपस्थित असलेल्या मतदारसंघातील तमाम ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, माझ्या तरुण भावांनो, 2 महिन्यापूर्वी साहेब आपल्याकडे आलेत. 21 वर्षानंतर साहेब धुळे जिल्ह्यात येऊन गेले होते, पण 21 वर्षानंतर साहेब शिंदखेडा तालुक्यात आले आणि पुन्हा 2 महिन्यानंतर साहेब पुन्हा आशीर्वाद देण्यासाठी आपल्याकडे दोंडाईच्या इथे आलेले आहेत. सर्वप्रथम शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, सर्व जनतेच्या वतीने साहेब आपले मी शतशः शतशः आभार मानतो. साहेब, साहेब रामायणामध्ये रावणाने चूक केली, श्रीलंकेमध्ये म्हणायचे की रावण तिथला देव आहे. रावणाने चूक केली, सीतेचं अपहरण केलं, अत्याचार केले आणि रावणाचा अंत करायला रामाला तिथं लंकेत जावं लागलं साहेब. पण रावणाचा लंक करायला विभीषणाने साथ दिली होती. आज विभीषण रूपी आदरणीय बापूसाहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि माझा राम, आपल्या सर्वांचे राम या हुकुमशाही रावणाला इथून हटवण्यासाठी इथं आपल्याकडे आलेले आहेत. साहेब, प्रचंड दहशत, गावोगावी भानगडी. मी बोलणं बापूसाहेब मला माफ करा, तुमच्या व्यथा मी तुम्हाला बोललोय, शब्द दिलाय. ऋषिकेश दादा नाही, विक्रांत बाबा नाही, तुमचा एक मोठा तिसरा मुलगा म्हणून मी तुमचं काम करेल. ज्याने सख्या काकाला, कुटुंबाला त्रास दिला, साहेब तुम्ही विचार करा जनतेला किती त्रास देत असेल. प्रचंड अत्याचारी माणूस गेले 20 वर्ष इथं या तालुक्यामध्ये आमदारकी भोगत असताना साहेब या जनते गावागावामध्ये भानगडी, जरा थांबा प्लीज, गावगावामध्ये भानगडी साहेब, जातीपातीमध्ये भानगडी, निवडणुका आल्या का साहेब हुकुमशाहीसारखं दमदाट्या करायच्यात, लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायचे, असं बेबनशाही साहेब, अत्याचारी आणि विकासामध्ये साहेब एकदम शून्य साहेब.
साहेब. या दोंडाईच्या आसपास दावडा असेल ते मालपुरा साहेब MIDC साठी जमीन अधिग्रहित केलेला आहे साहेब. 20 वर्ष आमदारकी भोगताना साहेब गेले कित्येक वर्ष मंत्रिपद भोगले साहेब, पण इथं उद्योगधंदे उदलेले साहेब. स्वतःच्या त्यांच्या फॅक्टरीमध्ये साहेब 7-8 हजारामध्ये पगारावरती काम करणारे म्हणजे निवृत्त पण 7-8 हजारामध्येच होतात साहेब. ते माणसं मिळायला पाहिजे म्हणून साहेब इथं उद्योगधंदे या तालुक्यामध्ये उदलेले साहेब. नरडाणा बाबळे MIDC साहेब मोठे मोठे उद्योग आले होते, काही आलेले आहेत. ते जिंदालवाल्यांनी साहेब एक उद्योग आला त्याची तोडफोड केली, 80-90 लाखाची सेटिंग केली त्यांनी साहेब, त्यांचा नवीन विस्तारीकरणाचा प्रोजेक्ट संभाजीनगरमध्ये हलवून टाकला साहेब. प्रचंड असा मोठा इथं साहेब काम करायला जागा आहे साहेब. सिंचनामध्ये बट्ट्याबोळ केला साहेब. आपलं सरकार असताना साहेब हे बुराई उपसा सिंचन योजना आपण मागच्या भाषणात आपण बोललो होतात, 110 कोटीचं काम साहेब तेव्हा आपलं सरकार असताना त्याला मान्यता होती. 14ला त्यावेळेस 14च्या आधी साहेब आम्ही त्याची प्रमा पण आणली होती, मी निवडणुकीला उभा राहिलो तेव्हा. 14ला भाजपाचं सरकार आलं, आज 24 पर्यंत 10 वर्ष झाले साहेब. फक्त मधलं 2 वर्षाचं 2.5 वर्षाचं आपलं महाविकास आघाडी सरकार होतं, त्यातले 2 वर्ष साहेब आपले कोरोनात गेले. आज त्याची सुप्रमा साहेब 793 कोटीची झालेली आहे, पण ही आमदार रावळामुळे झाली नाही साहेब. नंदुरबार शहाद्याकडचा कोणी दीपक पाटील असे युवक काहीतरी लोक होते, त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले, जल आंदोलन केले आणि ह्या योजनेमुळे साहेब नंदुरबार जिल्हा, साक्री तालुका, इकडे आपला धुळे जिल्ह्यातला शिंदखेडा तालुका, या सगळ्यांना साहेब फायदा होणार होता. त्या आंदोलनामुळे सगळा सुप्रमा रखडीत असलेला प्रस्ताव साहेब त्यांना ह्या सरकारला, भाजप सरकारला मान्य करावा लागला साहेब. 793 कोटीचा प्रस्ताव मान्य करताना साहेब अर्थसंकल्पात तरतूद फक्त 52 कोटी 13 लाखाची साहेब. हे आमदार महोदय दोंडाच्या शहरापासून स्टार्च फॅक्टरीपर्यंत जायला साहेब 52 कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता करतात, परंतु इथं ही उपसा सिंचन योजनेसाठी साहेब पैसे देऊ शकत नाही साहेब. प्रचंड प्रमाणात दोंडाच्या शहरात रस्त्यांची कामं केली साहेब, एक एक रस्ते 4-4 वेळा डांबरीकरण. याच्याकडे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत साहेब, जिल्हा परिषद यांच्याकडे, पंचायत समिती यांच्याकडे, नगर परिषद यांच्याकडे, नगरपंचायत यांच्याकडे. व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी साहेब आम्ही सगळे लढतोय साहेब, जनता त्यांच्या विरुद्ध लढते साहेब. परंतु साहेब आपण आलात, मी आपल्याला साहेब आपल्या वतीने साहेबांना सांगतो साहेब, मी तसं सांगतोच की संदीप बेडसे उभा नाही, शरद पवार साहेब उभे, तेवढं लक्षात ठेवा. पुढचा विकास करणाऱ्या साहेबांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. आता बापूसाहेब रावल आलेले आहेत आपल्याकडे, आदरणीय डॉक्टर नानासाहेब हेमंत देशमुख साहेब आपल्या सोबत आहेत.
जे इच्छुक होते साहेब, आदरणीय कामराज भाऊसाहेब, ज्ञानेश्वर आबा, आमची हेमलता ताई पण आहे साहेब आलेली, जुईताई आहे साहेब, असे असंख्य इच्छुक, दीपक आयरे, आदिवासी ते रवी भाऊ आणि शिवसेनेचे साहेब, पूर्ण शिवसेना उबाठा आपले हेमंत साळुंके जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली साहेब, हे सर्वजण साहेब माझ्यासाठी आपल्या शब्दाखातर थांबलेत. जनतेच्या मतांचा आदर केला, आपला जनतेच्या मतांचा अनादर होऊ दिला नाही साहेब. या दोघं जिल्ह्यात साहेब 9 मतदारसंघात आपल्याला हा एकच मतदारसंघ मिळाला साहेब. आणि आम्ही आपल्याला आश्वासित करतो साहेब, आपली तुतारी या दोघं जिल्ह्यामध्ये एका या मतदारसंघात वाजणार साहेब. आपली विजयाची तुतारी वाजणार साहेब, विकासाची तुतारी वाजणार. आणि आपल्या डोळ्यात एक साहेब एक चांगला मतदारसंघ, एक असा जो दुष्काळी मतदारसंघ, दुष्काळी तालुका म्हणून गणला जातो या महाराष्ट्राच्या पटलावर साहेब, याला नावारूपाला आणल्याशिवाय मी राहणार नाही साहेब. साहेब प्रशासनात मी काम केलं साहेब, स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, 10 वर्ष मंत्रालयात प्रशासकीय काम केलं साहेब. बरेच जण म्हणतात की राजकारण जमत नाही, परंतु साहेब प्रशासकीय चेहरा कसा निधी आणायचा, कसे कामं करायची माहिती साहेब. राजकारण करायला साहेब मंचावरची सगळी ज्येष्ठ मंडळी साहेब बसलेली आहे. पण साहेब आपल्यासमोर आपल्या आशीर्वादाने साहेब या तालुक्याचा बॅकलॉग खूप आहे साहेब. 20 वर्ष साहेब या तालुक्यात काही विकास झाला नाही साहेब. आपल्या काळात साहेब सगळे बॅरेजेसचे काम आपण साहेब केले होते साहेब, पण चांगलं नेतृत्व इथं साहेब मिळालं नाही, चांगलं काम झालं नाही. 20 वर्ष एखाद्याने जर इथं सत्ता भोगत असताना साहेब फक्त आपली टक्केवारी आणि कमिशनवरती कामं केली असतील तर साहेब त्यांना पण जनता आता जाब विचारते साहेब. आपण साहेब आम्हाला आशीर्वाद दिले साहेब. खूप बॅकलॉग आहे साहेब, गेल्या 20 वर्षाचा बॅकलॉग आहे, पुढचे 5 वर्ष खूप काम करत एक चांगले बदलाचे वारे आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले साहेब. पण आपण साहेब पुन्हा आलात, आपलं प्रेम साहेब आम्ही कधीही विसरू शकणार नाही साहेब. मी एवढंच आपल्याला आश्वासित केलं, आम्ही तुमच्या कधी कधी साहेब तुमच्या विचारांची बांधिलकी जपली साहेब. या जनतेमध्ये काम करायची माझी इच्छा आहे साहेब, या तालुक्याचा विकास करायचा साहेब. मला फक्त 2 मुली साहेब, मला काय माझ्यानंतर कोणी वारस नाही साहेब, राष्ट्र त्यांच्यासाठी काम करणार. आणि साहेब एक आपल्याला विनंती साहेब, जे जे लोकांना न्याय द्यायचा आहे साहेब, बस मी एवढंच सांगतो साहेब. आपण आलात, आपण आमचे बस साहेब, आपण 2 महिन्यात 2 वेळा साहेब इथं आलात. आपलं तालुक्यावरती जनतेवरती प्रेम, आणि जेव्हा जेव्हा मला भेटला साहेब तेव्हा तेव्हा पण आस्थेने विचारपूस केली साहेब. मतदारसंघात खूप काम करा. गार फिरते आकाशी तिचे लक्ष तिचे पिल्लापाशी साहेब. मला माहिती साहेब आपण माझ्याशी काय काय चर्चा केली साहेब. आम्ही आपल्याला शब्द देतो साहेब, पक्षाची ताकद आम्ही मोठ्या हिमतीने वाढवू साहेब. मी जे जे पक्ष साहेब मदत करत आहे, काँग्रेस असेल, शिवसेना उबाठा असतील, आम आदमी पार्टी असेल साहेब, शेकाप असेल, सगळे पक्ष असतील साहेब, या सगळ्यांना सोबतीला या पुढे मला आशीर्वाद देण्यासाठी आला साहेब. आपले मी पुन्हा पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम.
धन्यवाद संदीपजी. आणि यानंतर सन्माननीय खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, मी आपणास विनंती करते की आपण आपल्या मनोगताला सुरुवात करावी. राजकारण आणि समाजकारणात सन्माननीय खासदार डॉक्टर शोभाजी बच्छाव.